नमस्कार, रामकृष्ण हरी. गेल्या वेळी आपण एक व्हिडिओ तयार केला होता की पिंपळ वृक्षाचं महत्त्व काय, त्या संबंधित आपण त्या ठिकाणी थोडीशी चर्चा आपल्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. बऱ्याचशा लोकांचा असा प्रश्न होता की घराच्या शेजारी पिंपळाचं झाड असावं का, असा प्रश्न होता. तर त्याचं उत्तर देताना मी असं उत्तर देईल की स्कंदपुराणाच्या अंतर्गत एक असा विषय त्या ठिकाणी मांडला गेलेला आहे की पिंपळाचं झाड घराच्या शेजारी असणं अत्यंत शुभदायी आहे, फलदायी आहे. ते घराच्या शेजारी का असावं आणि का असू नये त्याचे कारण सांगताना मी थोडेसे कारण तुम्हाला तुमच्यासमोर मांडतो. अगोदर त्याचा शुभ प्रभाव काय आहे तो समजून घ्या. घराच्या शेजारी जर पिंपळ असेल तर त्या ठिकाणी आपण दर शनिवारी त्या पिंपळाला स्पर्श करावा, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये कधीही लक्ष्मीची कमी राहणार नाही. कच्चं दूध जर आपण त्या ठिकाणी पिंपळाला घातलं तर आपल्यावर अत्यंत महालक्ष्मीची कृपा राहते. स्कंदपुराणाच्या ग्रंथ स्कंदपुराणामध्ये असं वर्णन आहे की शनिवारी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत लक्ष्मी नारायण दोन्हीही त्या ठिकाणी वास करतात पिंपळामध्ये, म्हणून ते अत्यंत शुभ आहे, फल देणार आहे, त्याची आपण त्या ठिकाणी सेवा केली पाहिजे. त्यानंतर पर्यावरणाचं रक्षण करणार आहे, जीवाचं रक्षण करणार आहे, कारण की ते ऑक्सिजन देणार आहे. एक अत्यंत चोवीस तास ऑक्सिजन देणारा कुठला वृक्ष आहे तर तो पिंपळ आहे. आपण चिंतन केलंय त्या संबंधित. आता तो घराच्या शेजारी का नसावा तर त्याचं कारण आहे, जर आपल्याकडनं शुचिर्भूतता, आपल्याकडनं काही नियम सांभाळले जात नसेल तर तो घराच्या शेजारी नसलेला कधीही चांगला. एखादा लहान मुलगा असेल, मला मूत्राचा जर त्याग झाला किंवा त्याने केला तर ते अत्यंत त्या ठिकाणी अशुभ आहे, त्याचा कुप्रभाव त्या ठिकाणी आपल्यावर होतो, त्याचा दोष लागतो. माता भगिनी त्या ठिकाणी रजस्वला अवस्थेमध्ये जर पिंपळाला स्पर्श जर कधी झाला तर ते दोष आहे असं त्या ठिकाणी स्कंदपुराण सांगतं. म्हणून ते घराच्या शेजारी या कारणामुळे नसावं. पण आपल्याकडनं जर त्याची सेवा होणार असेल, आपण जर सेवा करू शकत असेल, त्याची नियमाचं पालन करून आपण जर त्या पिंपळाची सेवा जर करणार आहोत किंवा करणार असेल तर ते आपल्या घराच्या शेजारी असेल तर खूप चांगला आहे, आपण त्याची सेवा करावी. स्कंदपुराणामध्ये असा एक विषय आहे की शंभर पिंपळाचे झाड जर आपण कधी लावले तर त्याच्या जीवनामध्ये युगायुगापर्यंत अखंड लक्ष्मी त्याच्या घरामध्ये वास करते. म्हणजे सांगायचं तात्पर्य, शंभर पिढ्या त्याच्या कधीही दरिद्र होत नाही असं स्कंदपुराण बोलतं. म्हणून आपण पिंपळाची त्या ठिकाणी अशी सेवा करावी. थोडासा व्हिडिओ छोटा आहे, काही मोठा नाही, पण त्या संबंधित तुम्हाला दोन गोष्टी सांगायच्या होत्या की पिंपळाला शनिवारी प्रत्येक पुरुषाने साष्टांग दंडवत त्या ठिकाणी घालावा आणि स्त्रियांनी पंचांग दंडवत त्या ठिकाणी घालावा. पंचांग दंडवत म्हणजे दोन्ही हात, दोन्ही गुडघे आणि कपाळ हे फक्त भूमीला स्पर्श करावं स्त्रियांनी, आणि पुरुषांनी साष्टांग दंडवत पिंपळाला त्या ठिकाणी घालावा. अत्यंत शुभ आहे, फलदायी आहे, विद्यार्थ्याला बुद्धी प्रदान करणारा आहे. ज्यांना जे हवंय ते ते त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतं. असा हा पिंपळ वृक्षाचा अत्यंत अनन्यसाधारण महत्व आहे. ते घराशेजारी जर असेल तर ते तोडू नका. जर नियमाचं पालन तुम्ही करू शकत असाल तर ते कधीच तोडू नका, आणि जर तुमच्याकडनं नियम पाळणं होत नसेल तर ते फक्त रविवारी तोडावं, बाकी सोमवार ते शनिवार मध्ये त्याची कधीही फांदी सुद्धा तोडू नये. आपल्याला दोष दोष त्या ठिकाणी लागतो. म्हणून सगळ्यांनी आपल्या घराच्या कुठेही परिसरामध्ये जर पिंपळ असेल तर त्यांनी ती सेवा करावी, त्या ठिकाणी आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. रामकृष्ण हरी जगदंब.